विजेचा शॉक लागून एका 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सोलापुरात घडल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आली.
शैलेश धर्मण्णा मनियवरू, वय 21, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, हुच्चेश्वर नगर, नई जिंदगी रोड, कुमठानाका, सोलापूर असं मरण पावलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत झालेल्या नोंदीनुसार दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील बेजवडी दवाखान्याच्या कंपाऊंडच्या भिंतीवर उभं राहून झाडाची फांदी ओढत असताना तोल जाऊन खाली पडल्यानं त्याच्या डोक्याला मुक्का मार लागल्यानं उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात मामा विजय कांबळे यांनी दाखल केलं असता तो उपचारापूर्वीच मरण पावला. या घटनेवर आता नातेवाईकांनी संशय व्यक्त करत त्याला विजेचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला असं माध्यमांशी बोलताना सांगितलं.
डॉक्टर बागेवाडी सरच्या घरापाशी काम करत होता, हॉस्पिटल काम करत होता, त्या घरात काम करत होता. तर काल MSBचे लोक येऊन ते झाडावर तोडले होते. ते कचरा काढण्यासाठी डॉक्टर सरांनी त्यांना सांगितले. तिथंही करंट असून सुद्धा तिने कसं का सांगितलं ते मला समजलं नाही. तो मुलगा ते काम करत असताना शॉक लागून मेले आणि तो जागेवरच मेले. आणि सकाळी ते घटना घडली, काही 10-11च्या दरम्यान घडले आणि तिने आम्हाला सांगतात निरोप 2:30 वाजता.
त्या MSCBच्या ह्याला बळी पडलेला आहे. संबंधित MSCBचे जे अधिकारी आहेत संबंधित, त्यांच्या विरोधामध्ये निषेध मोर्चा आणि आम्ही हे संबंधित जे घडवून आणलं आहे की प्रशांत बागेवाडीकर हे डॉक्टर नावाजलेले असून सोलापूरमध्ये, यांच्यावर आणि MSCBवर कारवाई व्हायला पाहिजे अशी मी चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. आणि आम्ही उद्या समाजाची बैठक घेऊन संबंधित याला कसं न्याय मिळायला पाहिजे अशा माध्यमातून आमच्या पूर्ण समाजाचे लोक आणून ही जी बॉडी आहे आम्ही प्रशांत बागेवाडीकर यांच्या दारामध्ये ठेवणार. संबंधित सगळी जबाबदारी ते MSCB आणि प्रशांत बागेवाडीकर यांच्यावर राहील.